हिंदू धर्मात नवरात्री मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. यंदा 3 ऑक्टोबर 2024 शारदीय नवरात्री साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवींची मनोभावी पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. हे 9 दिवस सर्वात पवित्र मानले जाते. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे, यामुळे लाल फूल, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. नवरात्रीत नकळतपणे कोणत्याही चुका करू नका, कारण माता नाराज होऊ शकते. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या नाही हे जाणून घेऊया. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्यात? माता दुर्गेला लाल रंग प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नवरात्री दरम्यान माता दुर्गाला लाल फूल अर्पण करावे आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण करावे. नवरात्रीमध्ये माता दुर्गाच्या विविध रूपांची मनोभावे पूजा करावी. माता दुर्गाला दररोज नवीन ताजी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावी. नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करावा आणि ध्यान करावे. यामुळे मन शांती आणि एकाग्रता वाढते, तसेच कुटुंबात आनंद कायम राहतो. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. हे अत्यंत पुण्यपूर्ण काम मानले जाते आणि जर ते केले तर त्याचे शुभफळ मिळते. पुढील कामे करू नका. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावावा, पण दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे. दिवा लावताना विझून देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी जी 9 दिवस राहील. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण त्यावेळी माता घरात येते. नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही मांसाहार आणि मद्यपान करू नका. नवरात्रीच्या काळात कोणाशीही वाद किंवा अपशब्द बोलू नका. पूजा करताना नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या काळात सकाळी उठणे आणि दुर्गादेवीची मनोभावी पूजा करावी. नवरात्रीत पूजा करताना काळी कपडे घालू नका. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जमल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.